नमस्कार मित्रांनो, अंजली साडी फॉल्स उल्हासनगर. हे बघा मित्रांनो, आमचं साडी फॉल, अस्तर, पेटीकोटचं होलसेल काम आहे उल्हासनगरमध्ये, उल्हासनगर शहरामध्ये. फक्त होलसेल मित्रांनो. दुकानावरती आला तर मी रिटेलसुद्धा देतो. हे अंजली साडी फॉल्सचं आहे. नागपूर, अमरावती, अकोला, विदर्भ या साईड चालत आहे भरपूर. बघू शकता तुम्ही, कलर्स अवेलेबल, 100 ते 150 कलर्स अवेलेबल मित्रांनो. Light, dark, cotton mix sari fall आहे. प्युअर कॉटनसुद्धा तुम्हाला आमच्याकडे मिळेल. अंजली साडी फॉल उल्हासनगर, अंजली पेटीकोट उल्हासनगर. कलर वगैरेची गॅरंटी आहे मित्रांनो. बघू शकता, हे अंजली साडी फॉल, हे अंजली ब्रँड आमचाच आहे. आमच्या दुकानाच्याच नावाने अंजली ब्रँड आहे बघ मित्रांनो हा. तुम्ही सुद्धा फोन करा, माल मागवा, घरबसल्या व्यवसाय करा. मल्टी मल्टी ब्लाउसेस आहे, पेटीकोट आहे. पेटीकोटची आमची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे मित्रांनो. आम्ही स्वतः प्रोडक्ट, हा विमल गोल्ड प्रोडक्ट आमचा स्वतःचा आहे. आम्ही स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग करतो. हे बघा, असे ऑनलाईन पार्सल जातात आमचे पुणे वगैरे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तुम्ही सुद्धा फोन करा, माल मागवा, घरबसल्या व्यवसाय करा. अंजली साडी फॉल उल्हासनगर, अंजली पेटीकोट हाऊस उल्हासनगर. साडी फॉल, अस्तर, पेटीकोटची आमची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे मित्रांनो. ही लायनिंग फेब्रिक्स आहे, बघू शकता तुम्ही. लायनिंग फेब्रिक्समध्ये कलर्स, डॉलर, ॲक्टिव्ह कंपनीची लायनिंग फेब्रिक्स आहे. 10 मीटर, 20 मीटर, 40 मीटर, 100 मीटरपर्यंत तुम्हाला मिळू शकेल आमच्याकडनं. वेल्वेटचे ब्लाउसेस आहे, टेलरिंग आयटम, फॉल, अस्तर, टोटल आयटम मित्रांनो आमच्याकडे मिळेल तुम्हाला. हा विमल गोल्ड परकर भारतामध्ये सर्वाधिक जास्त विकणारा ब्रँड आहे. बघू शकता तुम्ही, प्युअर फॅब्रिक आहे. कलर वगैरेची गॅरंटी येईल मित्रांनो तुम्हाला. अंजली साडी फॉल उल्हासनगर, अंजली पेटीकोट हाऊस उल्हासनगर. तुम्ही सुद्धा या, शॉपिंग करा, घरबसल्या व्यवसाय करा. हे मल्टी मल्टी ब्लाउसेस आहे, प्लेन, वेल्वेट, वर्क्स, वेगवेगळे ब्लाउसेस आहे मित्रांनो. हे फॉल्स आहे, 2 मीटर कॉटन मिक्स फॉल्स, 7.5 रुपये पीस. हे ॲक्टिव्ह कंपनीचे अस्तर्स आहे, बघू शकतात, 16.5 रुपये पीस. वेगवेगळे आहे मित्रांनो आमच्याकडे, 13 रुपये, 16.5 रुपये, 17 रुपये. हे लेसेस आहे. तुम्ही सुद्धा या, शॉपिंग करा, घरबसल्या व्यवसाय करा. अंजली साडी फॉल उल्हासनगर, अंजली पेटीकोट्स उल्हासनगर. उल्हासनगरमध्ये म्हणजे दोन शॉप आहे मित्रांनो आमच्या. हे रिटेल आहे आणि पुढे होलसेल म्हणून आहे, अंजली पेटीकोट्स म्हणून. साडी फॉल, अस्तर, पेटीकोटची आमची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे. हे 80 सेंटीमीटर पीस आहेत, बघू शकता. 100 ते 150 कलर अवेलेबल. अंजली साडी फॉल उल्हासनगर, अंजली पेटीकोट हाऊस उल्हासनगर. हा अंजली ब्रँड. जय महाराष्ट्र.